हे बघा, या पद्धतीने आपले उपवासाचे भगरीचे घावण, साथमध्ये ही बटाट्याची भाजी. हे बघा किती छान बनलेले आहेत. तुम्ही पण या पद्धतीने भगरीचे घावण करून बघा आणि मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा तुमचे घावण कसे बनले ते. नमस्कार सर्वांना, मी Sanjisha Kadam माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवतोय भगरीचे उपवासाचे घावण. चला तर मग बघूया त्यासाठी काय काय लागतं आणि कसे बनतात ते. भगरीचे उपवासाचे छान असे डोसे बनवण्यासाठी मी इथे भगर घेतलेली आहे. एक वाटी भगर आहे ही, ती मी छानपैकी भाजून घेणार आहे. सा श्रावण महिना असल्यामुळे आपण श्रावण मासाचे उपवास असतात लोकांचे एक एक महिन्याचे, माझे स्वतःचेही उपवास आहे, तर त्यासाठी मी उपवासाची रेसिपी बनवत आहे. वेगवेगळ्या रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे उपवासाच्या. त्यातच आजची एक रेसिपी आहे आपली उपवासाचे भगरीचे उपवासाचे घावण. ही भगर आहे ना भाजून झाल्यावर आहे ना आपल्याला अर्धा तास पाण्यामध्ये भिजून ठेवायची आहे आणि नंतर आपण ते पुढची तयारी करणार आहोत. आता मी ही भगर भाजून घेते आणि अर्धा तास पाण्यामध्ये भिजण्यासाठी ठेवते. हे बघा, आपल्या भगरीचा कलर चेंज होत झालेला आहे. व्हाईट व्हाईट कलर यायला लागला ना, आपली भगर आता इथे भाजत आली आहे. भगर भाजली ना छानपैकी खरपूस अशी, तर हलकी पण होते आणि टेस्ट पण तिची छान लागते. मग एकसारखं हलवत राहायचं म्हणजे ती सगळीकडनं एकसारखी भाजली जाते. हे बघा, या पद्धतीने आपली भगर इथे भाजून झालेली आहे. इथे मी अशी भाजलेली भगर घेतलेली आहे प्लेटमध्ये, बाउलमध्ये घेतलेली आहे भाजलेली भगर आणि त्यामध्ये आता मी पाणी घालते. हे असं आपण अर्धा तास भिजून देऊया भगरीला. चला याला मी साईडला ठेवून देते आणि आपण तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊया. आज आपण जे भगरीचे डोसे बनवतोय त्यासाठी मी इथे भगर भिजत घातलेली होती, भाजून तुम्हाला दाखवलं तर मी भगर भाजून भिजत घातलेली आहे ते. इथे मी दोन बटाटे बॉईल केले आणि ते किसून घेतलेले आहे. खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हिरव्या मिरच्या पण मी थोड्या जास्तीच घेतलेल्या आहे कारण आमच्या इथे तिखट सर्वांना आवडतं. थोडा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तर हे सर्व साहित्य मी मिक्सरमध्ये वाटून घेते आणि नंतर मी तुम्हाला दाखवते की आपलं मिक्सचर कसं झालं ते. मगर मी मिक्सरच्या भांड्यात घेतेय, मिरच्या घेतेय, शेंगदाण्याचा कूट टाकतेय, खूप सारी कोथिंबीर मी घेतली आहे ती टाकतेय, चवीनुसार मीठ टाकतेय. चला मी हे मिक्सरमध्ये वाटून घेते. हे बघा, या पद्धतीने मी ते सगळं मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. त्यामध्ये हा उकडून घेतलेला आणि किसलेला बटाटा मी घालतीये, त्यालाही आपण छानपैकी मिक्स करून घेऊया.
थोडंसं पाणी घालतीये मी. हे बघा किती छान कन्सिस्टन्सी झाली आपल्या बॅटरची. हे बघा, आता आपण याचे छान डोसे बनवून घेऊया. आपलं घावण बनवण्यासाठी इथे तवा गरम झालेला आहे, त्यावर मी थोडंसं तेल टाकणार आहे ग्रीस करण्यासाठी. आणि यावर हे आपलं घावणाचं मिश्रण जे आहे ते टाकणार आहे. काय माहिती निघतंय का नाही. साईडने आपण थोडंसं तेल सोडूया आणि याला मी थोड्या वेळासाठी झाकून ठेवते. चला आपण खोलून बघूया. हे बघा किती इझिली आपला चम्मच जातोय आतमध्ये. हे बघा, याला पलटून घेऊया आपण आणि छानपैकी दुसऱ्या साईडनी पण त्याला शिजवून घेऊया. चला आपलं घावण प-, दुसऱ्या साईडनी झालं की नाही बघूया. हे बघा किती छान झालं बघा. चला हे मी काढून घेते आणि अजून एक तुम्हाला बनवून दाखवते. बघा किती छान झालं. चला अजून एक आपण घालून घेऊया. याला पण आपण थोडंसं तेल घालून घेऊया. यांना ना तेल पण जास्ती नाही लागत, थोड्याशा तेलामध्ये छान निघतात ते. थोडा वेळ झाकून ठेवूया. चला हा पण आपण खोलून बघूया. हे बघा इझिली निघतात ते, चिटकत नाही खाली. हे बघा, यालाही आपण पलटून दुसऱ्या साईडने पण शेकून घेऊया. जेव्हा दुसऱ्या साईडने शेकतो ना आपण तेव्हा झाकण नाही ठेवायचं, तेव्हा असंच त्याला शिजू द्यायचं. चला दुसऱ्या साईडने पण बघूया आपण झालं का. हे बघा, या पद्धतीने मी सगळे घावण करून घेते आणि नंतर तुम्हाला एकसाथ दाखवते मी. आपलं हे गरम गरम घावण किती छान बनले आहेत बघा तुम्ही. तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली? आपले हे गरम गरम घावण, त्याच्या जोडीला ही उपवासाची बटाट्याची भाजी, या पद्धतीने आपले उपवासाचे घावण खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली मला कॉमेंट करून नक्की सांगा. तुम्ही हा व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा. लवकरच आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. तोपर्यंत सर्वांना बाय.